नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. बीडमधील महादेव मुंडे हत्या प्रकरणात मुख्य आरोपी असलेला गोट्या गीते याला धनंजय मुंडे यांचाच राजकीय आश्रय असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान बीडच्या परळीमधील व्यापारी महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणात आरोपी असलेला गोट्या गीते सध्या पोलिसांसाठी डोकेदुखी ठरत आहे. तब्बल त्रेचाळीस गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असूनही गोट्या गीते अजूनही पोलिसांच्या तावडीत सापडलेला नाही. त्याच्या अटकेबाबत प्रशासनाच्या भूमिकेवर अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. विशेष म्हणजे तो बीडमधील वाल्मिक कराडचा उजवा हात म्हणून ओळखला जातो आणि तरीही त्याच्या विरोधात कठोर कारवाई झालेली नाही. गोट्या गीतेच्या विरोधात बीड जिल्ह्यातच पंचवीस गुन्हे दाखल आहेत. त्यात दरोडा, खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, खंडणी, अपहरण आणि सरकारी कामात अडथळा निर्माण केल्यासारखे गंभीर गुन्हे आहेत. बीडमधील परळी येथे महादेव मुंडेची हत्या झाली, तेथेच तो खुलेआम फिरत असल्याचे स्थानिक नागरिक सांगत आहे. इतक्या गंभीर गुन्ह्याच्या पार्श्वभूमीवर बीड पोलीस आणि परळी पोलीस गोट्याला का अटक करू शकले नाहीत असा सवाल उपस्थित केला जात आहे. फक्त बीडच नव्हे तर पुणे शहर व पिंपरी चिंचवड येथे देखील त्याच्यावरती तब्बल नऊ गुन्हे दाखल आहेत. तर लातूर जिल्ह्यात तीन, परभणीमध्ये दोन, छत्रपती संभाजीनगरमध्ये एक आणि इतर जिल्ह्यामध्ये तीन गुन्हे अशा एकूण त्रेचाळीस गुन्ह्यांची नोंद गोट्याच्या विरोधात आहे. इतक्या जिल्ह्यामध्ये गुन्ह्याची मालिका असलेला आरोपी अजूनही पोलिसांच्या हाती का लागत नाही याबाबत सामाजिक आणि राजकीय स्तरावर संशय व्यक्त केला जात आहे. एवढंच नाही तर गोट्या गीते आणि वाल्मिक कराड यांचा आका धनंजय मुंडे हाच आहे असा आरोप सातत्याने होत आहे. एवढंच नाही तर माजी मंत्री असणारे धनंजय मुंडे यांनीच गोट्या गीते याला राजकीय आश्रय दिल्याची माहिती समोर आली आहे. एवढंच नाही तर गोट्या गीते याला धनंजय मुंडे यांनीच आपल्या घरात लपवल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. त्यामुळे आता पोलीस प्रशासन या संदर्भात काय कारवाई करतं, गोट्या गीतेला अटक करतं का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं मत, प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.